नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला पराभवाचा धक्का बसला आहे. 28 जागा लढून भाजपला फक्त 9 जागांवर विजय मिळवता आला आहे. भाजपला या निवडणुकीत सगळ्यात मोठा फटका विदर्भात बसला आहे. विदर्भातल्या फक्त 2 जागांवर भाजपला विजय मिळाला. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना पक्षात घेऊन भाजपने उमेदवारी दिली, पण त्यांनाही पराभव पत्करावा लागला. अमरावतीमधल्या पराभवानंतर नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांना भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने तातडीने दिल्लीला बोलावलं आहे. यानंतर नवनीत राणा आणि रवी राणा आजच तातडीने नागपूरहून दिल्लीला रवाना होणार आहेत. राणा दाम्पत्याच्या दिल्ली दौऱ्यात नेमकं काय होणार? नवनीत राणा त्यांच्या पराभवाबद्दल भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला काय सांगणार? तसंच नवनीत राणांना भाजप काय जबाबदारी देणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान दिल्लीला जाण्यासाठी नवनीत राणा आणि रवी राणा अमरावतीवरून दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. दरम्यान अमरावती लोकसभा निवडणुकीनंतर नवनीत राणा पहिल्यांदाच घराबाहेर पडल्या आहेत. अमरावतीमधल्या तिरंगी लढतीमध्ये भाजपकडून निवडणूक लढलेल्या नवनीत राणा यांना पराभवाचा सामना करावा लागला. काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना 5,26,271 मतं मिळाली, तर नवनीत राणा यांना 5,06,540 मतं घेता आली. यामुळे राणांचा 19,731 मतांनी पराभव झाला. बच्चू कडू यांच्या प्रहारनेही या मतदारसंघात दिनेश बुब यांनी 85,300 मतं मिळवली आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.